आजच्या दिवसाचा असा प्लॅन आहे की आज आम्ही लोक सकाळी शिकारा राईड करून घेणार. सो हे सगळे शिकारा आहेत, म्हणजे वेगळ्या टाईपची बोट असते, त्याला इकडे शिकारा बोलतात. मला एअरबॅग द्या.
मी काय म्हणतो, ऐक ना, दिसली जर ह्यानी इथे उडी मारली तरी टायटॅनिक सारखी तुटेल का?
हा, आरामात दोन्ही बाजूने अशी वरून खाली जाईल.
और दबंग का हीरो बनाएगा आपको.
मैंने बोला मुंबई का फैशन और kashmir का मौसम कभी भी बदल सकता.
हाँ, सही बात है. उससे क्या होता है?
चेहरा साफ होता है. बादाम, अखरोट, केसर का चेहरे पे दाना निकलता है ना छोटा छोटा, वो गर्म के वजह से.
ओके,
उतना धूप बहुत है, देखो कितना वो गए दाना.
अच्छा,
आहे ना ते ये
हाँ ये तो काला ही है.
तो क्या हुआ दिल वाले हैं.
क्या हुआ दिल वाले है. तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs आणि ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे मित्रांनो आमच्या ladakh ट्रिपचा डे. आता मित्रांनो तुम्हाला ना हॉटेल रूमच्या बाहेरचा view दाखवतो की आमच्या हॉटेलच्या खिडकीमधून काय view येतोय. बाहेर असा काही view येतोय, बघा किती सुंदर view आहे. समोरच दल लेक आहे. तर मित्रांनो सव्वा आठ होतात आणि आजच्या दिवसाचा असा प्लॅन आहे की आज आम्ही लोक सकाळी शिकारा राईड करून घेणार आहे आणि नंतर दुपारनंतर आम्ही लोक निघणार आहे कारगिलला. सो हे सगळे शिकारा आहेत काश्मीरमध्ये, दल लेकच्या फेमस असतं हे, म्हणजे वेगळ्या टाईपची बोट असते, त्याला इकडे शिकारा बोलतात. ॲक्च्युली याचं महत्त्व काय माहिती आहे का, हे लोक जसं कलर करतात ना अशा वेगळ्या टाईपचं आणि प्रॉपर सजवतात आपल्या बोटीला, एक वेगळा कलर येतो त्या लोकांचा, तर ते लोक ते डिझाईन वगैरे करतात ना, त्याचं खूप महत्त्व आहे. आणि याचे छोटे छोटे मिनिएचर्स पण बघतात, ते पण खूप महाग भेटतात कारण की त्या कलरमुळे, जर ते तसे कलर केलेत, नक्षीकाम केलेलं आहे तर ते महाग भेटतात. ही आपली लेक एन्जॉय डिलक्स. काय बोलत होता?
बोट आपण चालवायचे.
चालव बघा आता काय भेटतंय, काय पतवार बितवार तर चालू करा.
मग एक काम कर, मी मागे जातो, लास्टला जातो.
मला एअरबॅग द्या.
मी काय म्हणतो, ऐक ना, दिसली जर ह्यानी इथे उडी मारली तरी टायटॅनिक सारखी तुटेल का?
हा, आरामात दोन्ही बाजूने अशी वरून खाली जाईल.
तुटेल का तुला वाटतं?
तर मित्रांनो हे समोर जे दिसत आहेत ना, हे हाऊस बोट्स आहेत, म्हणजे या बोट्सच आहेत, त्याच्यावरती घरं बनवलेली आहेत. ह्याच्यामध्ये स्टे पण करू शकतो, हॉटेल वगैरे पण असतं. सो इथे राहण्याचा पण एक्सपिरियन्स एक मस्तच असतो. केरलाला तुम्ही बघितलं असेल, केरलाला पण हाऊस बोट्स असतात. सो तिकडच्या हाऊस बोट्स ज्या आहेत ज्या आहेत त्यामध्ये फिरतात, म्हणजे हाऊस बोट्सच ओव्हरऑल पूर्ण फिरवू शकतो तुम्हाला लोकांना. पण इकडच्या हाऊस बोट्सचं तसं नाही, इकडे फक्त ही स्टेबल इकडेच असते, जागेवरच असते, पण हाऊस बोटवाली फिलिंग आहे, बोटवाली फिलिंग आहे बेसिकली.
और ऐसा फोटो निकालते वो चलते चलते, और दबंग का हीरो बनाएगा आपको ऐसा.
आते समय मिलेगा फोटो, पैसा उसी टाइम, ये पूरा कैप्चर हो जाएगा फोटो में, view में, और पैसा आते समय देना है आपको।
पर्सनल है इस. अच्छा अच्छा, इसमें पिक्चर बना है. Okay okay. तर ही मित्रांनो बोट आहे ना, याच्यात मूवी शूट झालेली आहे. अच्छा, ओके ओके.
कुछ लाया घर वालों के लिए तोहफा.
भाई जनाब.
मैंने बोला मुंबई का फैशन और kashmir का मौसम कभी भी बदल सकता
हाँ, सही बात है, ये बात तो है. मुंबई का फॅशन और काश्मीरची वेदर जो आहे कधी पण बदलू शकतो. तर ते हे सगळं ज्वेलरी वगैरे विकायला आलेले. वो पीछे चला गया. आणि हे बघा, हे कबूतरखाना आहे.
लगाया.
अच्छा.
को
हाँ.
कबूतर खाना है.
अच्छा, कबूतर खाना है दलजिल का. तो इधर कौन रहता है बट?
कबूतर खाना है.
अच्छा.
वो फिल्म बना है इसके पास.
अच्छा, यहाँ पे भी फिल्म बना है.
हाँ, कबूतर जा.
ओके. ऐसा पूरा kashmir इतना खूबसूरत है, सारा फिल्म बनाने लायक ही लग रहा है.
हर का फिल्म बना है इसके पास.
एक दे दो.
हाँ,
उससे क्या होता है?
चेहरा साफ होता है, बादाम अखरोट केसर का चेहरे पे दाना निकलता है ना छोटा छोटा, वो गर्म के वजह से उतना धूप बहुत है.
ओके. अच्छा.
देखो कितना वो गए.
हाँ, ये तो काला ही है.
ये बहुत
तो क्या
क्या हुआ दिल वाले है.
तो काले है तो क्या हुआ, क्या गए गाने.
कौन बोलेगा?
ये छोको अशी गुना है.
ये क्या डाल रहे हो?
ये हो गया बुमरो बुमरो शाम रंग बुमरो और ची माझं बोकुची दल बनाई या जे मुसलमान को सुई बोल के मैं का. चलो सर, पहले टेस्ट करो कैसे, पहले टेस्ट करो छोटू कैसे है? हाँ, पूछो छोटू कैसे है?
मस्त है.
पूछो.
इसमें कौन सा वो बुमरो बुमरो शाम रंग बुमरो वो?
पुराना सबसे बड़ा है.
अच्छा, ये सबसे पुराना बोट है. कौन सा है? अच्छा, ये आगे वाला गुलफाम. अच्छा, ह्या बोटीमध्ये तो फिल्म शूट झाले. लायसन लगता है उसके लिए.
बाजार में चलो.
अच्छा, अमोलला चालवायला पाहिजे आणि ते पण ॲग्री झाले. चला, चला सकते हैं ये बाजार में चला सकता है.
चलाएगा तेरा तेरा भाई बोट चलाएगा आज.
वाह. <laughs> हम लोग को उतार देना, ये चलाएगा तो.
कितने को उड़ाएगा? भाई ड्रिफ्ट मारेगा. तैरने भी नहीं आता.
बऱ्याच प्रकारचे तुम्ही मार्केट बघितले असेल. ह्या टाईपचं मार्केट तुम्ही फक्त दल लेकमध्ये, काश्मीरमध्येच बघू शकता, Srinagar मध्ये. तर हे बघा, आता ह्याला गोल मार्केट बोलतात आणि बोटीतून चालता चालता तुम्ही शॉपिंग करू शकता, कुठेही लावून, कोणत्या दुकानाच्या बाहेर लावून. अच्छा, ये फौजी है.
तर मित्रांनो, त्याच एका दुकानामध्ये आम्ही आलेलो. एवढं मोठं दुकान आहे. ॲक्च्युली दुकान नाही, ही बोट आहे.
दो सौ के बाद एक ये वाला आएगा, थ्री हंड्रेड रुपीज़ का शाल आएगा,
तर हे शाल्स, काश्मीरी शाल्स बघतोय आम्ही.
इसमें भी कलर और मिलेगा, इससे अच्छा जाऊँ प्राइस।
शाल घेतल्यात मित्रांनो घरच्यासाठी सगळ्यांनीच.
माझ्या पण दोन शाल झाल्या बघ.
येस,
म्हणतोय हे काय घ्यायचं काय?
ये पुरा मीना बाजार आहे ना भाई. इथे हँडक्राफ्टेड वुडन आयटम्स भेटतात सगळे. हा मित्रांनो, मॅगी पॉईंट आहे, तर इथेच करूया ना मग. मित्रांनो, आता निघायच्या अगोदर थोडा नाश्ता करून घेऊया. तर इथे मसाला डोसा वगैरे अवेलेबल होतं. हे हॉटेल जरा बरं आहे इकडे Srinagar ला, अं, दल लेकच्या समोर. नाव काय? Breakfast and lunch and dinner असं काहीतरी समथिंग आहे. इडली डोसा साऊथ इंडियन. पहिलाच आहे दल लेकला, फर्स्टच लागतं. मस्त आहे. Thank you.
Taste sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter.
पोचलो भाई, पोचलो.
Big picture, I'm a straight killer. Rising the song to the highest bidder. Got juice.